राजगुरुनगर नगर परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलं. पक्षयुती आघाडी की स्वबळावर लढत होणार? राजगुरुनगर शहराचा नगराध्यक्ष कोण होणार? राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं. राजगुरुनगर शहराच्या स्थानिक राजकारणात होत असलेल्या नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजपा, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट स्वबळावर लढणार की एकमेकांशी युती करून आघाड्या होणार, याबाबत शहरातील मतदारांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सूत्रांनुसार काही पक्ष एकत्र येऊन शहर विकास आघाडी करण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. शहरातील मतदारांची संख्या 25,801. या पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पद सर्वसाधारण असल्यानं आणि थेट जनतेतून जनतेतून निवडलं जाणार असल्यानं अनेक दिग्गज इच्छुकांची नावे पुढे येत असल्यानं निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार आहे. मागील 2014च्या पंचवार्षिक निवडणुकीत राजकीय पक्षांकडून स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्याचं दिसून आलं होतं. तर भाजप आणि शिवसेना पक्षानं देखील स्वतंत्रपणे निवडणुका पक्षाच्या चिन्हावर लढवल्या गेल्या होत्या. तर माजी आमदार दिलीप मोहिते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार उभे न करता अपक्ष उमेदवारांना पाठिंबा देऊन निवडणुकीला ते सामोरे गेले होते. यामध्ये त्यांचे 8 अपक्ष उमेदवार विजयी झाले. यावेळी भाजपामध्ये असलेले अतुल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं देखील 8 जागा जिंकल्या होत्या. तर तत्कालीन आमदार सुरेश गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेनं 2 जागा मिळवल्या होत्या. होऊ घातलेल्या निवडणुकीत 3 जागा वाढल्या असून एकूण 10 प्रभाग आहेत. प्रत्येक प्रभागातून 2 नगरसेवक निवडले जाणार असून 7 नंबर प्रभागातून 3 नगरसेवक असे एकूण 21 नगरसेवक निवडले जाणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे राजगुरुनगर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच गरम होत चाललं असून सोशल मीडियावर कार्यकर्त्यांकडून उमेदवारांचं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. सध्या सोशल मीडियावर पोस्ट रील्सद्वारे उमेदवार आपली भूमिका मांडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत असल्याचं दिसतंय. काही इच्छुकांनी दिवाळी उत्सवात मतदारांच्या गाठी भेटी घेत प्रचार आघाडी घेतली आहे. नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीमुळे इच्छुकांची संख्या वाढली आहे. आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उबाठा गटाकडून कोणता उमेदवार उतरवला जाईल याबाबत शहरात जोरदार चर्चा आहे. पक्षातील स्थानिक कार्यकर्ते व पदासाठी मजबूत दावेदार असलेल्या उमेदवारांच्या शोधात आहे. नगराध्यक्ष पदासाठी राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक किरण आहेर, भाजपाकडून माजी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर, माजी नगराध्यक्ष बापूसाहेब थिगळे, तर शिवसेना शिंदे गटाकडून मंगेश गुंडाळ इच्छुक आहेत. खेड पंचायत समितीचे माजी सभापती, शहरातील ज्येष्ठ उद्योजक हरिभाऊ शेठ सांडभोर यांचे चिरंजीव व उद्योजक खेड तालुका एज्युकेशन सोसायटीचे संचालक बाळासाहेब सांडभोर हे ऐनवेळी पक्षीय किंवा अपक्ष उमेदवारी घेऊन पुढे येऊ शकतात. राजगुरुनगर शहरातील नागरिकांच्या करवाढी विरोधात आंदोलन करणारे ॲडव्होकेट दीपक थिगळे हे देखील नगराध्यक्ष पदासाठी तीव्र इच्छुक असून त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यावर भर दिला आहे. राजगुरुनगर शहरामध्ये समस्यांचे अनेक जाळे आहेत. त्यामध्ये मुख्यत्वे कचरा प्रश्न सर्वात मोठा आहे. बंदिस्त गटार, सांडपाणी योजना पाहिजे त्या प्रमाणात सक्सेस न झाल्यानं हाही प्रश्न नागरिकांपुढे गांभीर्यानं पुढे येत आहे. शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही, त्यामुळे सतत वाहतूक कोंडीला नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. तसेच मुख्य रस्त्याच्या दुतर्फा अनेक व्यावसायिकांनी हातगाड्या लावल्या असून यामध्ये भाजीपाला विक्रेते, छोट्या मोठ्या टपऱ्या, वडापावची गाडी, अंडा भुर्जी गाडी, फ्रूट विक्रेते आदींनी व्यवसाय करण्यासाठी फुटपाथवर आपला संसार बिनधास्त मांडलाय. राजगुरुनगर शहराचं नाव उंचावेल आणि शहराचं वैभव भर घालणारी यशस्वी कामे करणाऱ्या हुशार आणि प्रशासनाची जाण असलेल्या अनुभवी अशा व्यक्तींची निवड करून मतदारांना सुज्ञ नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवाराला निवडून द्यावं लागणार, हे मात्र नक्की.